हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. तर आज ना मी व्हिडिओची सुरुवात अगदी संध्याकाळपासून सुरुवात केली होती, कारण दिवसभर दिवसभराची कामं सुरू होती आणि काय तेच तेच दाखवायचं म्हणून मग मी ना डायरेक्टली संध्याकाळपासून शूट करायला घेतलं. तर मी तुम्हाला सांगितलं ना की किचनची क्लिनिंग काढली होती, तर सगळं जे खालचं ट्रॉली वगैरे होते ना त्या सगळ्या सेट करून घेतल्या. पण जे वरचं आमचं स्टोरेज होतं ना ते सगळं तसंच गॅलरीमध्ये पडलं होतं, कारण ते मला व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवायचं होतं. जसं आम्ही इथं राहायला आलो ना तसं मी तसंच म्हणजे ज्या काही गोष्टी गोष्टी आणल ना तसंच सगळ्या वरती ठेवून द्यायचो. पण म्हटलं आता ह्यावेळेस व्यवस्थित ठेवून देऊयात, जेणेकरून आपल्याला लगेच त्या वस्तू सापडतात म्हणून. नाहीतर काय होतं, लक्षातच राहत नाही मग कोणती वस्तू कुठं ठेवून दिली इथे. आता आमच्या घरामध्ये बारक्या बाळासारखं काम म्हणजे ह्यांचं असतं की प्रत्येक गोष्ट जपून ठेवायची असते त्यांना. अगदी एखादा खिळा जरी असेल ना तरी त्यांचं म्हणणं असतं की नाही ते टाकून नाही द्यायचं, ते व्यवस्थित ठेवायचं. इतके खिळे होते ना, जवळजवळ कितीच खिळे आम्ही काढले ह्या पिशवीतून त्या पिशवीतून आणि सगळं व्यवस्थित ठेवून दिलं. दोन तास लागले पण आमचं काम आज व्यवस्थितच झालं. त्याच्यानंतर मग आले मी किचनमध्ये. आज आमचा पिंपरीला जाण्याचा प्लॅन होता, म्हणजे आम्हाला डेकोरेशनचं सामान आणायचं होतं गणपतीच्या. पण माझा भाऊ येणार होता आम्हाला घ्यायला, पण तो काय आलाच नाही. म्हटलं जाऊ दे, जेवण वगैरे केलं आणि ते काम पहिल्यांदा करून घेतलं. त्याच्यानंतर ना म्हटलं आता किचनमधलं आवरता येईल. आमच्या इकडे ना कालच्या दिवशी म्हणजे सहा वाजल्यापासून जे डिम लाईट होती ना ती आज सं आज दुपारपर्यंत अशी डिम लाईटच होती. त्याच्यामुळे फ्रीज वगैरे मी सगळं बंद करून ठेवलं. तर लाईट इतकी ये जा करत होती ना, म्हटलं आपल्या वस्तू खराब व्हायच्या त्याच्यामध्ये, म्हणून मी सगळ्यात पहिल्यांदा फ्रीज बंद करून ठेवलं होतं. तर त्यातून एवढा मोठा बर्फाचा गोळा निघाला, मग तो साईडला काढून ठेवला आणि म्हटलं उद्याच्या दिवशी ना मस्त असा फ्रीज मला क्लीन करता येईल, कारण इतकं बंद आहे, बर्फाचं पाणी वगैरे सगळं निघून गेलं होतं. त्याच्यामुळे एक फायदा झाला मला भांडी वगैरे सगळं व्यवस्थित ठेवून देण्याचा, की मला हे चहाचं भांडं खूप दिवसापासून हवं होतं. म्हणजे मी भांड्यांमध्ये असंच ठेवून दिलं होतं ना ते तर मला वरती काढायचं होतं, पण ह्यांना जर म्हटलं ना की बेडमधून मला काही सामान काढायचं तर ते खूप जास्त चिडचिड करतात. पण मी आज असं डोकं चालवलं ना की म्हटलं बेडमध्ये ना आपलं एक भांड्यांचं मोठं असं पोतं भरून ठेवलेलं आहे, मग ते आपण काढता आणि इकडं जे वरती स्टोरेज बॉक्स आहेत ना त्याच्यामध्ये एका एकत्र सगळी भांडी ठेवून देता. मग त्याच्यावरती त्यांचं उत्तर आलं की हो आपण तसंच करूयात म्हणून. आणि ते काढलं. काढल्याच्या नंतर ना पहिल्यांदा मी त्याच्यातून हे शोधून काढलं आणि किचनमध्ये ठेवून दिलं. आणि सगळं झाल्याच्या नंतर ना मी त्यांना सांगितलं की माझा प्लॅन तर असा असा होता की कारण मला हे भांडं पाहिजे होतं म्हणून. त्याच्यावर त्यांना पण खूप जास्त हसायला आलं.
माझ्यासारखंच तुम्हाला पण तुमच्या आहोंना असंच म्हणवायला लागतं का, मला हेही सांगायला विसरू नका बरं का. तिथेच मी व्हिडिओ स्टॉप केला, म्हणजे जो काही कचरा वगैरे होता तो संध्याकाळी बाहेर ठेवून दिला. असं म्हणतात ना की संध्याकाळच्या वेळेला कचरा बाहेर ठेवायचा नसतो, पण माझ्याकडे ऑप्शनच नव्हतं. इतकं मोठं पोतं भरलं होतं ना आणि त्या पोत्यामध्ये सगळ्या मुंग्या होत्या. म्हणजे एक माझ्याकडे छोटंसं पोतं होतं, त्याला ना सगळ्या मुंग्या लागलेल्या होत्या आणि नेमकं ते मी वरती काढून ठेवलं आणि मग घरामध्ये मुंग्याच मुंग्या झाल्या. तर चला म्हटलं आपल्याकडे ऑप्शन पण नाही आहे, मग ते सगळं बाहेर ठेवून दिलं. तिथेच व्हिडिओ स्टॉप केला. तरी पण मी बारा साडेबारा वाजेपर्यंत जागी होते बाकीची कामं आवरत, पण व्हिडिओ शूट करायची इच्छा होत नव्हती. मग तिथं स्टॉप केला आणि डायरेक्टली दुसऱ्या दिवशी तुम्हाला भेटते आहे. तर इथे सकाळी उठून छान असं धनुचा टिफिन बनवायला घेतला. हे तर ऑफिसला गेले होते सकाळी सकाळी, त्यांना काही टिफिन द्यायला लागत नाही, त्याच्यामुळे ते लवकर जातात चहा वगैरे घेऊन. आणि मग धनुचा टिफिन बनवून घेतला. त्याच्या टिफिनसाठी आज मी शेवभाजी आणि मस्त चपाती बनवली होती. त्याला जर आता मी विचारलं ना की धनुष तुला टिफिनला काय द्यायचं, त्याच्यावरती त्याचं एकच उत्तर असतं, ते म्हणजे बेसन पोळी दे किंवा शेवभाजी दे, कारण ह्या दोन गोष्टी त्याच्या खूप जास्त फेवरेट व्हायला लागलेत. पहिल्यांदा भाजी बनवून घेतली आणि एकदम कमी क्वांटिटीमध्ये बनवायची होती, कारण रात्रीची भाजी वगैरे थोडीशी शिल्लक होती ना, सो जास्त काय मला बनवायची नव्हती, त्याच्या एकट्यासाठी बनवायची होती. आणि स्कूलमधून आल्यानंतर ना परत ते हे जेवण जेवत नाही, त्याच्यामुळे मग थोडीशी बनवली आणि इकडे चपात्या वगैरे बनवायला घेतल्या. कणिक वगैरे आधीच भिजवून ठेवलेली होती, फक्त चपात्या बनवायला घेतल्या. आणि अशा सकाळ सकाळच्या गडबडीमध्ये जेव्हा चपात्या बनवते ना तेव्हा खूप जास्त छान चपात्या होतात. माझ्याकडचं जे बेलणं होतं ना लाटणं, ते खराब झालं होतं, मग ते टाकून दिलं आणि हे छोटेसे जे लाटणं आहे ना त्यानेच मी आजच्याला सगळ्या चपात्या लाटून घेतल्या, पण छान झाल्या, बऱ्यापैकी व्यवस्थितच जमत होत्या. सगळं किचनवरचा राडा हा जो काय आहे ना तो पसारा आवरायला घेतला, कारण परत त्याला सोडून आल्यानंतर ना माझी एनर्जी जास्त लो होत जाते आणि वेळच्या वेळी आवरलं तर मग बरंच पडतं. आणि त्याला सोडून जायच्या आधीच मी फ्रीजमधलं सगळं सामान खाली काढून ठेवलं होतं, म्हणजे बाथरूममध्ये सगळं हे क्लीन करायला घेतलं होतं, सगळं बाथरूममध्ये ठेवून दिलं. आणि आल्यानंतरनं लगेच दरवाजा ओपन केला की लगेचच ही भांडी पहिल्यांदा क्लीन करून घेतली. आज छान असं ऊनसुद्धा पडलं होतं. भांडी क्लीन करून ठेवली, आधी फरशीवरती ठेवली आणि पाणी सुकल्यानंतर ना सोफ्यावरती ठेवून दिली, कारण बाहेरून जे ऊन पडत होतं ना ते डायरेक्टली त्या प्लास्टिकच्या भांड्यांवरती पडलं असतं आणि ती लगेचच सुकून गेली असती, म्हणून तिथे ठेवून दिलं. आणि धनुषला स्कूलमधून घेऊन आल्याच्या नंतर ना मग परत लावायला घेतलं. माझी बरीचशी कामं होती, जाळी भरून भांडी होती, त्याच्यानंतर नाही फ्रीजची भांडी, फरशी अशी सगळी कामं करून घेतली. आणि त्याच्यामध्ये जे किचनचं ग्रिल राहिलं होतं ते करण्यासाठी सुद्धा ते लोकं आले होते. मग मला त्यांचं काम सुरू असल्यामुळे मला पण जास्त काही काम करता येत नव्हतं. थोडंफार आवरण झाल्याच्या नंतर ना मग मी बाहेरच थांबले होते त्यांच्याजवळ, कारण लक्ष पण ठेवायला लागतं तेवढंच आपल्याला. इथे धनुषने पण मला खूप सारी मदत केली होती भांडी आणून वगैरे द्यायला. फक्त त्याला एवढं सांगितलेलं समजत नाही की हेच मला भांडं पाहिजे, तू तेच घेऊन ये म्हणून. तो त्याच्या मनाने आणून देत होता. पण ठीक आहे, धावपळ जराशी कमी झाली.
आणि ते फ्रीज वगैरे आधीच मी क्लीन करून ठेवलं होतं. मग भांडी लावून घेतली पटापट. आणि जेव्हा नवीन असतो ना फ्रीज, म्हणजे मला कितीच दिवस नाही भांडी व्यवस्थित निघत नव्हती, म्हणजे खूप जास्त मला क्रिटिकल जायचं ते काढायला. पण आता सारखी काढघाल करून ना सवय झाली आहे ना, तर ते इझीमध्ये बसतात. भांडी पण जरा लूज बसतात ना, लूज पडतात, त्याच्यामुळे ते आपल्याला काढायला घालायला जास्त त्रास होत नाही. पण ज्या ह्या काचा आहेत ना त्या इतक्या वेळ लागतो ना म्हणजे लावायला, कारण फ्रीजची जागा ना तेवढीच आहे, तो पूर्ण डोअरसुद्धा एकदम ओपन होत नाही आणि त्याच्यामुळे काचा वगैरे आहेत ना त्या व्यवस्थित बसतसुद्धा नाहीत. तर फायनली असा काहीसा ऑर्गनाईज करून झाला आहे माझा फ्रीज. म्हणजे जे काय म्हणजे भाज्या वगैरे होत्या ना त्या सगळ्या डब्यांमध्ये व्यवस्थित अशा भरून ठेवल्या, कारण ते अस्ताव्यस्त असलं की मग म्हटलं परत कसं तरी वाटेल. इथे मोबाईलला काय झालं होतं काय माहीत, ब्राईटनेस अचानकच वाढला होता, त्याच्यामुळे व्हिडिओ तसा दिसतोय. बाप्पांच्या आगमनासाठी मस्त असं माझं किचन आता सेट झालं आहे. फक्त हे राहिलं होतं माझं क्लिनिंग करायचं, म्हणजे फ्रीज क्लीन करायचा राहिला होता, पण तोही आज झाला. चला शॉर्टमध्ये दाखवते की मी माझ्या फ्रीजमध्ये, छोट्याशा फ्रीजमध्ये सगळं सगळं कसं ऑर्गनाईज केले. तर सगळ्यात जो वरचा कप्पा आहे ना त्याच्यामध्ये मी जे साई साठवते ना ते ठेवते. खाली जे आपलं बर्फ वगैरे असतं तो असतो, आणि सगळ्यात वरची जी क्ला गा काच दिसते ना तिथं फक्त दूध असतं, म्हणजे तिथं फक्त स्टीलची भांडी ठेवते. त्याच्यानंतर ना खालच्या सेक्शनमध्ये ना जे माझ्या भाज्या वगैरे असतात ना त्यांचे डबे आहेत ते ठेवते. आपले जे स्टोरेज बॉक्स आहेत त्याच्यामध्ये पाठीमागे ना तांदळाचं पीठ असतं, खडे मसाले असतात, त्याच्यानंतर ना डालडा वगैरे आहे त्याच्यामध्ये ठेवलं. आणि माझ्या माहेरी खूप मोठं नारळाचं झाड आहे, मग तिकडून येताना मी नारळ घेऊन असते येत असते, तर ते नारळ सगळ्यात खालच्या बॉक्समध्ये ठेवून दिलेत. आणि इकडचा डाग आहे ना तो काय जाता जात नाही. त्याच्यानंतर ना इकडे सगळं मग सँडविचचं वगैरे जे काही सामान मला लागतं रेग्युलर ते ठेवले आणि मसाले वगैरे ठेवून दिलेत. बस इतकंच छोटासा असा फ्रीज मी ऑर्गनाईज करून घेतला आहे. आवडलं का तुम्हाला? त्याच्यानंतर ना मग रात्रीच्या जेवणासाठी ना मस्त कढी बनवली होती आणि भाकरी. मला कढी आजकाल खूप फेवरेट झाली माझी, कारण मला खूप जास्त आवडते कढी आणि भाकरी. बाजरीच्या भाकरीसोबतच कढी जास्त टेस्टी लागते असं मला वाटतं. भात वगैरे नव्हता बनवला मी, कारण फक्त मी आणि धनुषच होतो, आम्ही दोघेजणच होतो जेवण करण्यासाठी, हे नव्हते. हे जर असते तर ऑप्शन म्हणून मला भात बनवावा लागला असता, कारण त्यांना कढी आणि भात आवडतं, भाकरीचं कॉम्बिनेशन आवड कॉम्बिनेशन आवडत नाही. लसूण वगैरे सोडून सोलून ठेवला होता, थोडासा राहिलेला तो वरतीच, मग ते तसंच ठेवून दिलं. छान असं माझं किचनसुद्धा तयार झालं होतं. मग भांडी वगैरे घासलेली होती आणि माझ्याकडे काहीच काम नव्हतं. आणि मला हे बोलले होते की सात साडेसातपर्यंत मी घरी येऊन जाईल म्हणून, पण ते दहा अकरा वाजले तरी काही घरी आलेच नाहीत. फायनली ते अकरा वाजता घरी आले आणि माझी खूप जास्त चिडचिड होत होती, कारण ते रोज संध्याकाळी आठच्या दरम्यान ऑफिसवरून येतात, त्यामुळे घरात छान वाटतं. धनुषला पण सवय झाली आहे ना की त्याचे पप्पा कोणत्या टायमिंगला येतात, ते जर त्या टायमिंगला आले नाहीत ना मग त्याची पण हुरहुर चालू असते की मम्मी पप्पा का आले नाहीत अजून, कारण दिवसभर आम्ही घरामध्ये दोघेच असतो आणि संध्याकाळी जर मग हे लवकर ऑफिसवरून घरी आले नाहीत ना तर आमच्या दोघांच्या पण मनाला खूप जास्त वाईट वाटतं, कारण ती सवय होऊन गेली आहे. किचनमधलं सगळं आता सेट झाले, आता लागले मी हॉलच्या माग पाठीमागे, कारण आम्हाला डेकोरेशनचं सामान वगैरे आणायचं आहे.
ते आणल्यानंतर मग कुठं ठेवणार, मग काय करणार, ते बरेचसे प्रश्न मनामध्ये होते. तर चला म्हटलं छोटंसं काम करायला घेऊयात, आज आहेच वेळ तर, कारण मनसुद्धा लागत नव्हतं. धनुष टी व्ही बघत बसला होता तोपर्यंत म्हटलं जे काय माझे युनिटचे ड्रावर आहेत ना ते क्लीन करून घेऊयात, कारण त्याच्यामध्ये बघताय ना किती समोर पसारा दिसतोय. म्हणजे धनुषचं दिवसभर हेच चालू असतं, हे काढ ते काढ, तिकडची वस्तू आणि इकडे ठेव. देवघराच्या मला म्हणजे ना कमी पडते देवघराचं जे सामान आहे ना ते ठेवण्यासाठी. वरचा जो ड्रॉवर आहे ना देवघराचा त्याच्यामध्ये पण सामान आहे, खालची जी मोठी ट्रॉली आहे त्याच्यामध्ये पण सामान आहे, आणि युनिटचा जो पहिला कप्पा दिसतोय ना साऊंडच्या खालचा तो त्यात पण सगळं सामानच बसलेलं आहे. ह्या वर्षी मी रक्षाबंधनसाठी अशी काही साधी सिंपल राखी आणली होती, ते तुम्हाला त्यावेळेस दाखवायला विसरले, पण आज शिल्लक राहिली त्याच्यामुळे तुम्हाला दाखवते ते. त्याच्यानंतर ना देवघराची पण क्लिनिंग करावी म्हटलं, थोडंसं सामान वगैरे व्यवस्थित ठेवावं, जे मला रेग्युलर लागतं ना ते सामान मी त्या ट्रॉलीमध्ये ठेवून दिले, बाकी सगळं मग खालच्या मोठ्या ट्रॉलीमध्ये ठेवलं आहे. धनुषची खेळणीच बऱ्यापैकी ह्याच्यामध्ये येऊन पडतात, म्हणजे मीच असं करते ना की त्याचं खेळून झालं की मग त्या बॉक्समध्ये टाकून देते. पण आता म्हटलं सगळं उचलून ठेवावं, तर फायनली असे काही ड्रॉवर सगळे मोकळे करून घेतले आणि असे मोकळे असतील ना तेव्हा छान वाटतं. आपण किती जरी नाही म्हणलं ना की आपण इथे पसारा नाही ठेवणार, तरी पण आपल्याच हाताने पसारा तिथपर्यंत जातो, कारण ठीक आहे घरामध्ये माणसं आहेत म्हटल्यानंतर ना पसारा तर होणारच ना. आणि दिवसभराचा असं आवरून आवरून तरी किती आवरायचा, आपण रोज आवरत जरी राहिलं ना तरी घरासाठी कमीच आहे म्हणतात ना, घरामध्ये करेल इतकं काम थोडंच आहे म्हणून. चला तर मग आजच्या क्लिनिंगसोबत मी आजचा व्हिडिओसुद्धा इथंच थांबवते. जर तुम्हाला आवडला असेल ना तर लाईक करायला विसरू नका. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय.